सुप्रभात मंडळी, मी तुमचा मराठी लाडका यूट्यूबर प्रफुल्ल चव्हाण एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण आलो आहे चित्री डॅमच्या किनारी. पाठीमागे आपला डॅम आहे. डॅमच्या किनारी आपल्या फटकऱ्यांचं एक छोटंसं स्नेहभोजनाचा कार्यक्रम चालू आहे. चुलीवरचं चिकन बिर्याणी बनवायला चालू आहे. बघूया चला आजच्या व्लॉगमध्ये काय काय घडते. समोर दिसतोय हा आहे आपला चित्री डॅम, आपल्या तालुक्याचं वरदान. एवढं मग एवढा मोठा डॅम आहे. हे आहे समोरची भिंत, समोरचं आहे. हे आहे हा डॅम. पाणी बघा, लय मोठ्या प्रमाणात पाणी आहे. सो आहे डॅम जोरदार पद्धतीने शिजत आहे. इकडे आपलं चिकन चालू करायचं आहे आता.
भांडत आपले की रे.
काढ की मग भांडे. थांब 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 थांब,
पडला संपला.
बस का वतणार अजून जरा.
माती सुद्धा एक गाडी आली का माती
वत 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 सगळे
आता निसर्ग पावला अवघड ठिकाणी भारा गचकेला असला गडबड तू येणार.
तो ना
हा
काय आलं?
कुठं हाती राहिलं टाकणार
दुसरं बांधायचं आणि काहीतरी
टाक सगळंच
भरपूर लांब होते.
टाकून दे की जाऊन दे मिक्स होऊन पाक धुळा.
हे कमी लांब झालं. त्या कोण्यात चुलीला यायचं तिला पण नको
ए राजाना पळी की
हे काय
ती ती पळी आहे,
नाही नको, हेच पाहिजे.
तेच पाहिजे.
नदीत मासं गावतील याच्यात.
कोथिंबीर टाकायचं काम चालू आहे. ए हलू नको, पूर्ण वड माग.
आणि काय तोंडाला लावायचं नाही अजिबात, जेवायचं आणि गप राहायचं.
तिथून जरा जोरात.
कसं म्हणजे दादा काही तोंडाला लावायचं नाही, जेवायचं आणि गप राहायचं.
फडकरी गँग आपली.
जरा तुम्ही टाका पाहिजे कांदा लगेच
घ्या की मीठ टाका की जरा. मीठ आहे की मीठ आपल्याकडे आहे की.
फोडायचं काय तर तसं ठेवायचं.
पावसाळ्यात येतात का लोक?
त्या आमच्या वड्या त्या कामाच्या ती ती ते फोडत्यात काय
पावसाळ्यात ना आता येते का?
आम्ही श्रावण महिना मागा लागले.
देवाला गेलं, देवाला गेलं.
जाऊन जाऊन देवाची तेव्हा
नुसता लग्न कोणी मागितला
केसाने टावेल जळायचा रे बाबा, ते आणि पैसे मला द्यायला लागतील.
पुन्हा देव
आता विस्तार
ऐक शिवा दिल्या बघ, पाडलं बघ.
सिस्टीम घेवा, सिस्टीम घेवा, बडबड पण कसा
हळद रे कुठं?
तिथं आई बघ, हळदीच्या पुढे आहे की ते 5 वारी घाल पुढे डायरेक्ट. हळद पहिला घाल.
बस बस.
घाल मग सगळीच 5 रुपये घालायला लागली. ती कमी घालून ती घाल. हे 5 वाला पूर्ण घाल आणि ती घाल पाच घरातली. बस सोड.
पॅकिंगचे पैसे निम्म, त्याच्यात मसाला 2 रुपयाचा असतो. पॅकिंग आणि कागदाची खरेदी, पॅकिंगची खरेदी आतल्या कागदाची वरच्या पॅक.
होय, हे सील मारायला त्यांचे पैसे जातात सगळे. मसाला तोच, मटणाचा वेगळा, चिकनचा एकच.
बस काय घाला जरा
ते नाव फक्त
जरा घालतो ते बघ.
मटनचा वेगळा, चिकन मसाला वेगळा म्हणून ते मसाला एकच. फक्त मटन मसाला म्हणून वेगळा, चिकन मसाला वेगळा, गावरानचा वेगळा, गावठी वेगळा.
घेणदेण काय पाहिजे. गार्लिक पेस्ट केवढी असते?
होय, तेच की लसणाची ना.
लसूण हो, आल्याची, आले लसूण एवढीशीच असते आणि हे एवढा
आलं पेस्ट त्या लसूण त्यात त्याचं होते. होय.
काय झालं आणि
चव त्याच्या संगती तिकडची
चिकन मसाला झाला ना दोन्ही काय बाकी.
तू आता इकडे लक्ष देऊ नको. होय, मग काय करायचं, काय काय करायचं, त्यांनी करायला
फायनल टच.
आमटे होते की
उशीर लावले त्यांनी.
इकडं भात हे बघा.
हे काय केलंय?
आणि तो ना हाय
करतोय महत्वाचं, करतोय महत्वाचं.
हाय करा की नाही राजा ना हाय, भैरव ना हाय करा, हाय हाय.
वाकुलीच्या खाली. हाय
बाय म्हणायचं. सगळं आहे.
अण्णा म्हणले काय म्हणते सगळं आहे.
तरी ह्यो आचार्य, हे ह्यो आचार्य वाकुलीच्या खाली.
हा, फेमस करतो.
आचार्य बघा वाकोच्या खाली, वाकोच्या नाही आज पाय होतो वाकोना.
हा,
हे डुलत डुलत किती वेळा जायचं खाली काय
कॅम्प बघून आलो बघा.
बघून इथं काय की दोन.
जेवण कट बघा कट,
त्यांना
जेवण तयार.
तुमचं लक्ष त्या
मैफिल बसली.
आणि पाहिजे तर साधा
त्यांचा
ठीक आहे ना, आली मोटर
वनभोजन चालू आहे.
बाटली तिथं उभा करायला
हो.
ती तिथे नेऊन उभा केली, ती उचलून नेऊन दिली.
बाहेरच्या देवांचं सगळं व्यवस्थित ठेव, मागून घे.
आणि त्यांचा नंबर या नाही. फोन लावायचा फटाकडे बुधाळ आणून ठेवतात माहित आहे? काय
एवढ्या भारतात आम्ही अद्याप
हे आहे थोडीशी आपली आमटी, हे आहे आपला चिकन बिर्याणी राईस.
हे बरोबर जरा जरा वाढायची, वरनं जरा जरा वाढायची.
होय जरा जरा दिवे किती. आपली गँग इकडे बसली.
हे आमच्या खेळात आम्हाला माहिती आहे.
ओके रेडी, चुलीवरचं स्पेशल जेवण रेडी झालेलं आहे.
मामा वाहन माझ्या खेळा पाणी मग.
हे धरण, धरणाची बाजू आणि समोर दिसते विद्युत केंद्र. धरण इकडं आहे विद्युत केंद्र रस्ता. तर अशा पद्धतीने आजची सांगता झालेली आहे पार्टी. भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये पुढच्या वेळेस. ब्लॉग आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. छोटंसं.